नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे मोदक बनवणार आहोत आणि हे मोदक आपण आपल्या ह्या लाडक्या बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवणार आहोत. या बाप्पांची मूर्ती माझ्या मुलाने आणि भाच्याने साकारली आहे. तर आज आपण हा मोदकांचा नैवेद्य आपल्या बाप्पांना दाखवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवूया आणि या कढईमध्ये एक वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे गव्हाचं पीठ आपल्याला मंद आचेवरच सतत परतत राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण गव्हाचे पीठ सतत परतत राहणार आहोत आणि हे पीठ भाजण्यास आपल्याला इथे 15 मिनिटे लागले आहेत. हे पीठ आपल्याला अगदी चॉकलेटी रंगावर परतून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला हे पीठ कोरडंच भाजून घ्यायचं आहे. जर तूप अगोदर टाकलं ना तर पीठ लगेच रंग बदलतं, त्यामुळे व्यवस्थित भाजलं जात नाही. म्हणून अगोदर 2 ते 3 मिनिटे तरी आपल्याला कोरडंच पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मग थोडं थोडं तूप मिक्स करून आपल्याला पीठ छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी 5 चमचे तूप घेतले, त्यामधील सुरुवातीला 2 चमचे तूप टाकून आपण इथे छान खरपूस असं पीठ भाजून घेतलं आहे. आता या पिठाचा रंग पाहू शकता, छान असा कोको पावडरसारखा झाला आहे. यानंतर आपण 2 चमचे पुन्हा तूप टाकून यामध्ये आपण काजू आणि बदामाचे काप करून घेतले आहेत ते देखील परतून घेणार आहोत. तुपामध्ये काजू बदामाचे काप परतून घेतल्यामुळे ते सुद्धा छान असे कुरकुरीत होतील आणि या पिठामध्ये देखील छान भाजले जातील. म्हणून अगोदरच आपण या पिठामध्येच हे सुकामेवा आहे काजू बदामाचा तो भाजून घेणार आहोत. यानंतर आपण आता इथे गॅस बंद केला आहे. पीठ छान खमंग भाजून झालं आहे. आता पीठ आपण 2 मिनिटे थंड करूया. त्यानंतर इथे हे मी मिल्क पावडर घेतली आहे, ते आपण या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. अगदी गरम पिठामध्ये जर मिल्क पावडर टाकली तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला थोडं पीठ कोमट झाल्यानंतर यामध्ये मिल्क पावडर टाकून अशा प्रकारे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याच कढईमध्ये मी 1 चमचा तूप घेणार आहोत. हे तूप कढईमध्ये पसरवून घेऊया. त्यानंतर ज्या आपण वाटीने पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे. हा गूळ मी चिरून घेतला आहे, हा साधाच गूळ आहे. तर आपल्याला आता या तुपामध्ये गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाही आहे, तर गूळ फक्त आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. आता इथे गूळ पूर्णपणे विरघळला आहे. त्यानंतर आपण आता हे गव्हाचं पीठ आहे ते आपल्याला या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे पीठ व्यवस्थित या विरघळून घेतलेल्या गुळामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि आता मी गॅस बंद केला आहे. छान असा हा गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये जायफळ थोडंसं किसून टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये वेलची पावडर देखील टाकू शकता. तर आता ही जायफळ पावडर आपण या पिठामध्ये छान मिक्स करून घेतली आहे. आता आपण एका ताटामध्ये हे पीठ थंड करायला ठेवणार आहोत. आता हे पीठ थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात एकदा फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण पीठ फिरवून घेतल्यामुळे हे पीठ पुन्हा थोडं गरम झालं आहे, त्यामुळे आपल्याला मोदक बनवायला फार सोपे जातील. आता या पिठामध्ये आपण 1 चमचा तूप टाकणार आहोत. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणखी वाढवलं तरी देखील चालेल, पण 1 चमचा तुपामध्ये देखील व्यवस्थित इथे आपले सर्व मोदक व्यवस्थित असे तयार होणार आहेत. तर हे तूप या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर या पिठामध्ये मिक्स करून झाल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे पिठाचा गोळा झाला आहे, म्हणजे पीठ हे छान मोदकाचं तयार झालं आहे. त्यानंतर साच्याला आपण इथे तूप लावून घेऊया आणि अशा प्रकारे या साच्यामध्ये आपल्याला हे पीठ अगदी दाबून भरायचे आहे, म्हणजे मोदकाला छान आकार येईल आणि टोक देखील छान येईल. इथे आपला सुबक असा छान मोदक तयार झाला आहे. अशा प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.